यंदा दत्त जयंती गुरुवारी, महत्त्व काय?
गुरुवार हा दिवस आधीच दत्तगुरूंचा आणि बृहस्पतीचा मानला जातो. दत्त जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेला येते. जेव्हा पौर्णिमा आणि गुरुवार एकत्र येतात, तेव्हा त्या दिवसाची आध्यात्मिक शक्ती अनेक पटींनी वाढते. अनेक वर्षांनी हा योग जुळून आला आहे. दत्त जयंती येत्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. गुरुवार आणि दत्त जयंतीचा योग जुळून येणे हे दुग्ध शर्करा योग, साखरेत दूध मिसळल्यासारखे गोड मानले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वीवर दत्ततत्व इतर दिवसांच्या तुलनेत एक हजार पटीने जास्त कार्यरत असते असे मानले जाते. त्यातच हा दिवस गुरुवारी आल्यामुळे या दिवशी केलेली सेवा, नामजप आणि पारायण याचे फळ खूप लवकर मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत गुरुग्रह कमजोर आहे किंवा ज्यांना गुरुदोषाचा त्रास आहे, त्यांच्यासाठी ही दत्त जयंती एक सुवर्ण संधी आहे. या दिवशी पिवळ्या वस्त्रांचे दान, चण्याची डाळ किंवा हळद दान केल्यास आणि दत्तपादुकांचे दर्शन घेतल्यास गुरुबळ वाढते. या दिवशी श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय किंवा दत्त बावन्नी वाचण्यासाठी हा सर्वोत्तम दिवस आहे. शक्य असल्यास जवळच्या दत्त मंदिरात किंवा औदुंबर वृक्षाखाली जाऊन दर्शन घ्यावे. माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर करा.